वय आणि वेळ निघून चाललाय. कधी स्वतःसाठी थांबून विचार केला? तुमची स्वप्न, तुमच्या इच्छा, तुमची ओळख याला कधी महत्त्व देणार? घरासाठी काम करताना स्वतःला विसरू नका. काही आहे ते आज आहे. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर सगळ्यात आधी बघूयात की आपल्या बाल्कनीमध्ये गुलाबाला किती सारी फुलं आली आहेत. आणि सुंदर सुंदर अशी ही फुलं बघितली की दिवस चांगला जातोच. आणि navratri मध्ये एवढी सारी फुलं आली आहेत, म्हणजे मला एक दिवसाच्या पूजेसाठी होतील एवढी सगळी फुलं आहेत. एरवी मी फुलं तोडत नाही, पण ह्या फुलांची सुद्धा इच्छा असेल की देवाच्या चरणाशी जावं. आज आहे navratri ची चौथी माळ. navratri मध्ये तसं बघायला गेलो तर आपण किती बिझी असतो ना. घरामध्ये पूजा करायची असते, वेगवेगळ्या सेवा आपण करत असतो, देवींची ओटी भरायला जायचं असतं. वेळ कुठे जातोय हे समजत सुद्धा नाही, बरोबर ना? आणि काही जणी गरब्याला जायचं प्लॅनिंग करत असतात, त्यासाठी मग घागरा कुठला घालायचा, ज्वेलरी कुठली घालायची याचं सिलेक्शन करण्यामध्ये सुद्धा बिझी असतात. आणि हे खरंच चांगलं आहे, कुठलाही सण आहे तो उत्साहाने साजरा करायला हवा. आता garba, दांडिया ही अशा गोष्टी आहेत की जिथं आपण स्वतः खेळत नसलो ना तरीसुद्धा आपण फक्त बघायला गेलो ना तरी किती हॅपी हॅपी वाटतं ना. खरं म्हणजे ना, जेव्हा आपण garba, दांडिया असं खेळत असतो ना तेव्हा ऑक्सिटोसिन नावाचं जे हार्मोन असतं ना, तर ते जास्ती प्रमाणात सिक्रेट होत असतं आणि त्यामुळेच आपल्याला खूप फ्रेश, आनंदी वाटत असतं. आणि एरवी खूप तक्रारी करणाऱ्या आपण की पाय दुखतायत, विकनेसच आहे, फ्रेश वाटत नाही, तर garba आणि दांडिया खेळायला गेल्यावर मात्र हे सगळं विसरून जातं. भले आल्यानंतर कितीही पाय दुखले तरी चालतील, पण तिथं मात्र खेळायचं असतं, बरोबर ना? आता आजचा आपला विषय तोच आहे की दोन मैत्रिणींमधला संवाद. परवा एका मैत्रिणीचा फोन आलेला, काय चाललंय वगैरे इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर म्हटलं मग काय garba खेळायला जातेस की नाही? तर तिचं उत्तर, नाही ग, कुठला garba आणि कुठलं काय, एवढे पाय दुखतायत. garba खेळायचं खूप वाटतं ग, पण काय करणार, हे पाय दुखतात. तर तिला एकंदरीत माझ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीवरून वाटलं की बहुतेक मला काही त्रास होत नसावा. पण असं असतं का मैत्रिणींनो, सगळ्यांना सगळे त्रास होत असतात. कारण 40 नंतर हे ऑब्व्हियसच आहे, कारण की सध्याची लाईफस्टाईल, माझे सुद्धा पाय दुखतात, मला सुद्धा कधी बरं नसतं. मला तर जशी 40 झाली ना तसे खूप सारे हेल्थ प्रॉब्लेम झाले, मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलेलं. आणि याच गोष्टींच्याकडे लक्ष देत बसलं तर जगायचं कधी? हा जो तुमच्यापर्यंत एक 10-12 मिनिटांचा व्हिडिओ असतो तर पूर्ण दिवसातला तो एक थोडासा भाग असतो. बिहाइंड the camera खूप साऱ्या घडामोडी चाललेल्या असतात, पण त्या सगळ्या आपण नाही शेअर करू शकत. म्हणजे मला काय म्हणायचं आहे तुमच्या लक्षात आलं ना की आपला गृहिणींचा जो बराचसा वेळ आहे ना इतरांच्याकडे बघण्यातच वाया चाललेला असतो. ही खरी गोष्ट आहे. म्हणजे ही सुद्धा मला आत्ताच रिअलाईज झाली की 40 नंतर की आता पाय दुखायला लागलेत, आता एनर्जी लेवल कमी आहे, पण जेव्हा हे सगळं चांगलं होतं तेव्हा आपण काय करत होतो? खरं आहे ना, काय केलं, कुठे वेळ निघून गेला कळलंच नाही. 30 ते 40 हा एवढा मोठा स्पॅन असतो 10 वर्षांचा, पण तरीसुद्धा आपलं स्वतःकडे कसं लक्ष नसतं.
बरं ना?
आता आपल्याला जाणवायला लागतं की आपण कुठे चुकलोय ते. म्हणूनच नंतर पश्चाताप करण्यापेक्षा माझ्या ज्या तिशीमधल्या मैत्रिणी हा व्हिडिओ बघतायत, स्वतःसाठी जगायला शिका, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतःचा आनंद शोधा, स्वतःच्या फॅमिलीकडे लक्ष द्या, ना की कोण काय करतंय, कसं करतंय, कुणाचं काय चाललंय, माझ्याकडे ते आहे, माझ्याकडे हे नाही, त्या तक्रारी करत राहू नका. ती तरी गोष्टी आहेत आयुष्यामध्ये करण्यासारख्या. एकदा शांतपणे बसा आणि स्वतःवरच विचार करा आणि स्वतःवरती फोकस करा, कारण हे खूप गरजेचं आहे. कारण वेळ निघून गेल्यानंतर या गोष्टी समजून काहीही उपयोग होत नाही. आता 40मधल्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या म्हणतील आता काय करायचं, तर अजूनसुद्धा आपण खूप काही करू शकतो. गरज आहे ती स्वतःच्या मनाला सांगण्याची. असं म्हणतात बघा, मन चंगा तो बगल में गंगा. तो स्वतःच असं जर सतत सांगत राहिलं की मी कंटाळली आहे, मी थकलेली आहे, मला त्रास होतोय, या गोष्टीकडे जर तुम्ही लक्ष केंद्रित कराल मग तसाच त्रास होणार. याऐवजी हे त्रास तर होतच राहणार, पण त्याच्यातून सुद्धा मला कसं आनंदात राहता येईल याचा विचार केला तर पॉझिटिव्ह आणि आनंदी फ्रेश राहाल. मला असं वाटतं की जसं जसं वय वाढत जाईल ना तसं तसं एक मॅच्युरिटी यायला पाहिजे. पण अजूनसुद्धा मला दिसतं की अगदी 40शी पार केलेल्या स्त्रियासुद्धा इतकी जेलसी करत असतात दुसऱ्या स्त्रियांची. म्हणजे तिचीच एखादी मैत्रीण जर छान तयार होत असेल, छान राहत असेल तर हिला बरा वेळ मिळतो, हिला कसं जमतंय, असा विचार करून स्वतःच्या मनात कुढत राहतात. त्याने काय फायदा होणार आहे का? पण तुम्ही पण ट्राय करा, तुम्ही पण फ्रेश राहण्याचा प्रयत्न करा, तुम्ही पण छान तयार व्हा. बघा, प्रॉब्लेम सगळ्यांना असतात, तर आपल्याला ते जवळून कोणाला ओळखत नसतो म्हणून माहिती नसतात. सांगण्याचा उद्देश एवढाच की वेळ निघून चाललाय मैत्रिणींनो, जगायला शिका. वेळ कसा निघून जातो बघा. आधी आपले केस असतात ते काळे भोर असतात, कधीतरी तिशीनंतर एक पांढरा केस मध्येच दिसायला लागतो. तर तो आपल्याला दिसतो तरी पण आपण फक्त बघतो आणि दुर्लक्ष करतो, पण त्याच्यानंतर कधी सगळेच केस पांढरे होतात कळत सुद्धा नाही, बरोबर ना? किंवा लग्नाआधी आपण सगळ्यात झिरो फिगर असतो, पण लग्न झाल्यानंतर, मुलं झाल्यानंतर कधी पोट सुटतं कळत सुद्धा नाही. आणि आधी आपण खूप एनर्जेटिक असतो, घरातली कामं सुद्धा पटापट उरकत असतो, पण आता कामं तर तीच, तरी सुद्धा एवढा वेळ का लागतो? त्याचं कारण आहे वय. कधी हे वय हातातून निसटून जातं कळत सुद्धा नाही. आणि म्हणूनच वेळ जाण्याआधी जाग्या व्हा आणि स्वतःसाठी जगायला शिका. चला तर आता तुम्ही बघितलं की मी इथं पनीर बनवत होते. मला एक दोन मैत्रिणींनी सांगितलं की पनीरची रेसिपी पुन्हा एकदा दाखवा, म्हणून मी हे शेअर केली. कारण की बघा आता बाहेरचं जे पनीर असतं ना तर त्यामध्ये भेसळ असते. म्हणजे मी हे 1 लिटर दुधाचं पनीर बनवलं तर ते किती थोडंसं झालंय बघा. आता प्रोसिजर तर हीच असते, मग आपण जे बाहेरून पनीर आणतो ना तर ते एवढं स्वस्त कसं मिळतं? म्हणूनच शक्य होईल तेवढं पनीर हे घरातच बनवण्याचा प्रयत्न करायचा. फक्त याच्यामध्ये एकच टीप सांगते की आपण याच्यामध्ये व्हिनेगर घातलेलं असतं, म्हणून एका चाळणीमध्ये घेऊन पाण्याखाली चांगलं धुवून घ्यायचं. नाहीतर काय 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 करतात की तसंच चाळणीमध्ये ओतून तसंच त्याचं पनीर करतात, तर असं करू नका. त्याच्यावरती काहीतरी जड ठेवायचं आणि एक असं स्टँडवरती ठेवायचं, म्हणजे पाणी आहे ते खाली निथळून जाईल. आणि अगदी 2-3 तास ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर काढून फ्रीजमध्ये ठेवायचं किंवा लगेचच बनवायचं असेल तरी बनवू शकता. आता मघापासून तुम्ही बघितलं की मी स्वयंपाक करत होते. ते मी 4 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केलेली, कारण की मला जायचं आहे देवीची ओटी भरायला. आणि आता तुम्ही सुद्धा सगळ्या हे मान्य कराल की बाहेरून कुठून जाऊन आलं ना की काही करायची इच्छा पण होत नाही आणि कंटाळासुद्धा येतो. म्हणूनच मी कुठे बाहेर जायचं असलं ना की आधीच सगळं आवरून ठेवते, म्हणजे आल्यानंतर त्याचं टेन्शन येत नाही. आता navratri ची चौथी माळ आहे आणि आज आहे पिवळा रंग. तर साधारण आपल्याकडे navratri मध्ये जे रंग असतात ना तर त्या रंगाच्या साड्या असतातच. काय फरक पडतोय की देवीला सुद्धा त्या रंगाची साडी जर नेसवली जात असेल तर आपल्याकडे जर आहे तर आपण सुद्धा नेसायची. खरं तर रंगांचा आपल्या मनावरती खूप परिणाम, की जेव्हा आपण एखादी फ्रेश रंगाची साडी नेसतो ना तेव्हा आपल्याला सुद्धा खूप फ्रेश वाटतं. आणि हा पिवळा कलर आहे तर तो तर एकदम उत्साहाचं, आनंदाचं प्रतीक आहे. आता मघापासून तुम्ही बघितलात की मी गाऊनमध्ये होते आणि आता साडी नेसली आहे तर किती फरक वाटतोय ना. चेहऱ्यावरती एकदम ग्लो आलाय, एकदम फ्रेश ॲक्टिव्ह झाली आहे. आता सतत तर आपण असं तयार होऊन नाही बसू शकत आणि म्हणूनच हे सण समारंभ असतात की त्या निमित्ताने तरी आपण तयार होतो. तर रोज घरातच असतो, कोण बघतंय आपल्याला, अशीच मानसिकता असते आणि त्यामुळेच आपल्याला स्वतःलाच स्वतः जास्त बोरिंग वाटू लागतो. आता जास्त काही मेकअप नाही करायचं आहे, फक्त कॉम्पॅक्ट पावडर आणि लिपस्टिक एवढं जरी लावलं तरी खूप फरक पडतो. तुम्हाला एक सांगायचं राहिलं मगाशी की माझेसुद्धा पाय दुखत होते आणि मी जेव्हा डॉक्टरांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी मला कॅल्शियम, व्हिटॅमिनच्या गोळ्या वगैरे दिल्या, प्लस रोज चालायला जा असं सांगितलं. तर बघा, पाय दुखतायत तर चालायला कसं जायचं, चाललं नाही तर ॲक्टिव्हिटी होत नाही म्हणून पाय दुखतात, असंच सगळ्यांचं चालू आहे, बरोबर ना. मग त्यांनी मला सांगितलं की मग ठीक आहे, स्विमिंगला जा. आता स्विमिंग काय येत नाही, अशी बरीचशी कारणं आपल्याकडे तयारच असतात. आणि त्याच्यानंतर मग मी फिजिओथेरपिस्टला सुद्धा घरी बोलवलेली, तेव्हा काही शूट केलं नाही कारण तिला विचारलं तर ती नको बोलली. जर कोणाची इच्छा नसेल तर मी शूट नाही करत. चला तर आता ही जी साडी आहे ना तर ती माझी एवढी फेवरेट आहे, एवढी सुंदर साडी आहे ना, आणि मी ही ऑनलाईन घेतली आहे. आणि पदराला हे जे काही टेसल्स आहेत ना तर ते मला एवढे आवडतात, म्हणजे ज्या साडीला असे टेसल्स असतात ना ती घेण्याकडे माझा जास्ती कल असतो. आणि ही साडी मी ऑनलाईन घेतली आहे आणि आता तर मला वाटते खूपच कमी किंमत असेल. मला जर लिंक मिळाली त्याची तर देईन मी तुम्हाला. आणि क्वालिटी तर एक नंबर. आणि ही साडी मी हा जो ब्लाऊज आहे तर तो बघून घेतलेली, कारण की इतकं सुंदर वर्क आहे ना ह्याच्यावरती, याच्यासोबतच मिळाला आहे हा ब्लाऊज पीस. किती सुंदर वर्क आहे ना. तसे तर सगळेच रंग मला आवडतात, पण जास्तीत जास्त निळा, हिरवा आणि पिवळा हे खूप आवडतात. आणि पिवळ्या कलरमध्ये सुद्धा माझ्याकडे खूप साऱ्या साड्या आहेत, तर त्यापैकीच ही एक पण ही नेसून झालेली आणि दुसरी एक आहे जी कॉटनची आहे, मी तुमच्या शेअर केलेली, तर तीसुद्धा नेसून झालेली. आणि आत्ता ही जी मी नेसलेली साडी आहे तर ती खूप दिवसात म्हणण्यापेक्षा 1-2 वर्ष झाली असतील मी नेसलीच नव्हती, म्हणून म्हटलं चला आता ही नेसूयात. फक्त हिचा ब्लाऊज आहे ना तर तो वेगवेगळ्या साड्यांवरती मॅच होतो, त्यामुळे तो जास्ती वापरला जातो. ही सुद्धा कॉटनची साडी खरंच इतका सुंदर फ्रेश कलर आहे ना. अधूनमधून आहे ना आपल्या ज्या प्रिय लाडक्या साड्या असतात ना तर त्यांनासुद्धा कपाटातून काढून बघायला पाहिजे, नाही का. चला तर आता खूप वेळ झाला आहे, शक्यतो संध्याकाळी जाणं होतं देवीच्या दर्शनासाठी. दिवा वगैरे लावून झाला आहे तर आता निघते, पण केस नाही मोकळे सोडणार आहे, बांधणार आहे. तर तयार झाल्यानंतर असं स्वतः स्वतःला किती फ्रेश वाटतं ना.
चला तर आता तुम्हाला सुद्धा दाखवते की कुठल्या देवीला मी चालली आहे. आमच्या इथं विंध्यवासिनी मातेचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे ना नवरात्रामध्ये इथंही अशी कमळाची फुलं मिळतात जी मला खूप आवडतात आणि देवींना सुद्धा ती खूप प्रिय आहेत. तर हे आहे विंध्यवासिनीचं मंदिर. असं पायऱ्या चढून वरती जायचं आहे. थोडं उशिरा आलोय त्याच्यामुळे फारशी गर्दी नव्हती. पण ना असं आउटडोअर कुठे शूट करायचं असलं ना की खूप ऑकवर्ड वाटतं. तर ह्यांना सांगितलं थोडंसं शूट करा म्हणून. म्हणजे मला आता सवय झाली आहे सगळ्या गोष्टींची, पण ह्यांना अजून एवढी सवय नाही, तर ते काय एवढं शूट करायला मागत नाही. खूप सुंदर सजवलं आहे मंदिर. आणि ही आहे विंध्यवासिनी माता. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बाजूला जी मूर्ती झाकलेली दिसत आहे ना, तर ती आहे कार्तिक स्वामींची. फक्त दिवाळीमध्ये इथं कार्तिक स्वामींचं दर्शन असतं. आणि खूप सुंदर जुनं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे. बाजूलाच एक छान असं तळं सुद्धा आहे. मंदिराची रचनाच बघा किती सुंदर आहे, सज्ज आहे वरती. आणि बऱ्याच जणींचे फोटो वगैरे काढायचे चाललेले, पण आता हे व्हिडिओ करायला लागल्यापासून काय होतं माहिती आहे का, फोटो काढायचे तर विसरूनच जाते आणि मग ह्या व्हिडिओमधूनच एखादा स्क्रीनशॉट घेते. आणि इथं हे सुंदर तळं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे ना इथल्या पाण्याचा जो कलर आहे ना एकदम ॲक्वा कलर, एकदम नॅचरल कलर आहे. आणि मी तो खूप वेळा व्हिडिओमधून शेअर पण केलेला आहे, म्हणजे एक दोन वेळेला जेव्हा मी इथं आलेली तेव्हा. चला आता छानसं दर्शन झालं आहे आणि घरी आले मी. आणि ही कमळाची फुलं जी मला खूप आवडतात, म्हणजे बाकीची सगळी फुलं आपल्याला कुठेही मिळू शकतात आणि केव्हाही मिळू शकतात, पण कमळाच्या फुलांचं असं नाही आहे, ही फक्त याच सीझनला मिळतात. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी दोनच का आणली, जरा जास्ती आणायला पाहिजे होती. आणि आता ही ठेवू कुठे, तर माझ्याकडे हा वास एकच आहे, तर म्हटलं ह्याच्यातच ठेवूया, सुंदर दिसतात. असंही खूप वेळा विंध्यवासिनीला जाणं होतं, तर म्हटलं नेक्स्ट टाईम जाईन तेव्हा खूप सारी फुलं घेऊन येईन. चला तर आजचा व्हिडिओ आहे तो या सुंदर फुलांनी इथंच संपवते. एक गोष्ट दाखवायची राहिली, जे पनीर बनवलं होतं ना, तर ते कसं बनलं बघा. 3-4 तास झालेत, आता 8 वाजून गेलेत, 5 वाजता बनवलं होतं मी, खूप सुंदर तयार झालं आहे. असंच तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता.
वाजलेत बघा किती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तर जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.